सर्वप्रथम सर्वांना शुभप्रभात, शुभ सकाळ. तर आता इथं आम्ही आलेलो आहोत गावाला. तर गावाला पाहू शकता सकाळ सकाळ किती छान असं सूर्यदेवताचं दर्शन झालेलं आहे, जेणेकरून हे जे अनुभवायला आपल्याला गावालाच भेटतं. तर आता इथं माझी सकाळी आंघोळ वगैरे झाली होती. मी सकाळी 6 वाजताच उठले होते, कारण का यात्रा होते, त्याच्यामुळं लवकर जेवण बनवायचं वगैरे होतं, नैवेद्य वगैरे पण बनवायचे होतं. तर नैवेद्य वगैरे आता आंघोळ वगैरे झाली, देवपूजा पण झाली होती माझी. सकाळ सकाळ सूर्यदेवताचं दर्शनसुद्धा झालं. आता इथं मी पुरणपोळीचा नैवेद्य बनवायचा होता देवांना, त्यासाठी आधी मी पुरणपोळीचा नैवेद्य बनवून घेतला. त्याच्यानंतरला बाकीचं जेवणाची तयारी करायची होती, म्हणजे पुरी भाजी भात वगैरे असं बनवायचं होतं. तर इथं पीठ वगैरे मळून ठेवलं होतं आमच्या मावशींनी. तर ह्या माझ्या आहेत त्या मावस सासू आहेत, माझ्या सासूबाईंची बहीण आहे. तर आम्ही तिघीच जणी होतो, त्याच्यामुळं जेवण बनवायला आणि माझ्या नेमकं हाताला रात्री बोटाला लागलेलं होतं, तरी पण मी आपलं बनवत होते. म्हणजे मला पीठ वगैरे मळता येत नव्हतं, मग त्यांनीच मळलं वगैरे पीठ. मग मी फक्त आपलं बाकीचं जे काय आहे ते मला जे जमेल ते मी सर्व केलं, म्हणजे भाज्या वगैरे मसाले भात वगैरे सगळं मीच केलं. फक्त कापायचं वगैरे काम किंवा ह्याचं म्हणजे पाण्यात मला हात घालायचा नव्हता म्हणून मग बाकीचं केलं. तर इथं पाहू शकता, इथं मी मसाले भात पहिला मसाले भात टाकून घेतला, कारण का भात शिजायला थोडासा वेळ लागतो. तर इथे एक उकळी आल्यानंतरला भाताला जे काय होते म्हणजे बटाटा वटाणा वगैरे हे सगळं टाकलं, कांदा वगैरे. तर एक उकळी आल्यानंतर हा जो वटाणा होता हा फ्रीजरचा होता, त्याच्यामुळे त्याला शिजायला जास्त वेळ लागत नाही. त्याच्यामुळे उकळी आल्यानंतरच मी ते टाकला, कारण का तो आधीच खूप हे असतो, त्याच्यामुळं अजून जास्त त्याचा गाळ होऊन जातो. म्हणून मग मी काय केलं, उकळी आल्यानंतर वाटाणा टाकला आणि जे काही आपले मसाले वगैरे होते ते टाकलेले आहे. आणि हिरव्या मिरचीचा पण मी मसाला म्हणजे आलं लसूण आणि हिरव्या मिरचीची पेस्ट बनवून टाकली होती. मी लाल तिखट जास्त काही असं वापरलं नाही, त्याच्यात मी फक्त म्हणजे पुलाव मसाला वगैरे तो वगैरे टाकला आणि नंतरला मग इकडं भाजी टाकून घेतली. तर मसाले हे जे होते, भाजीचा मसाला होता, कांदा खोबऱ्याचं जे वाटण होतं ते मी आधीच वाटून वगैरे घेतलं, कारण का गावाला कसं लाईट कधी पण जाते, त्याच्यामुळं वाटणं मसाले वगैरे सगळं आधी वाटून घेतले मी, त्याची तयारी घेतली. मग इथं जे घरातले जे काही माझे मसाले होते, कांदा लसूण मसाला, काळा मसाला, गोडा मसाला, जे काही मसाले होते घरात किंवा चणा मसाला, हे सगळं सांबार मसाला वगैरे सगळं मी त्या भाजीला टाकलं. त्याने इतकी भारी भाजी छान होते ना. नेमके मसाले असे नाही टाकायचे, जे भेटेल ते मसाले टाकायचे, खूप छान भाजी होते. हा सांबार मसाला, हा छोले मसाला होता, म्हणजे चणा मसाला नव्हता त्याच्याकडे, मग छोले मसाला टाकला. तर छोले मसाला वगैरे लाल तिखट थोडं टाकलं आणि तरी येण्यासाठी बेडगी मिरची पावडर वापरलेली आहे मी. आणि हा जो आहे कांदा खोबऱ्याचं म्हणजे मी पहिला मसाला वाटून घेतला होता आणि जे काय थोडेसे खडे मसाले होते म्हणजे लवंग दालचिनी वगैरे हे जे काय होतं तर ते टाकलं होतं मी. ते सर्व भाजून घेतला मसाला आणि मग नंतरला तो मिक्सरला वगैरे वाटून बारीक केला आणि मग फक्त तेलात मी फ्राय केला मसाला. त्याच्यानंतरला हे जे चणे आहे ते मी पहिल्यांदा कुकरला बॉईल केले होते, कारण का चणे असे शिजत नाही लवकर. त्याच्यामुळे रात्री मी हे चणे भिजत घातले होते गरम पाण्यामध्ये, कारण का हे आमचे घरचे चणे आहेत, ते कधी कधी कसे थंड पाण्यामध्ये लवकर भिजत नाही, त्याच्यामुळं मी हे केलं. बटाटा जो आहे थोडासा मी वाफेवरती त्याला मी बॉईल करून घेतला होता, कारण का हा जो बटाटा आहे आज अर्धा कच्चा अर्धा हे राहतो. आणि त्याच्यानंतरला मग मी ओवा टाकला होता. ओवा टाकल्यावरती कसं चोळून टाकायचा, जेणेकरून आपला भाजीला पण टेस्ट येते ना, आपल्याला पोटाला वगैरे त्रास होत नाही ओव्याने. ओव्याने खरं तर बटाट्याच्या भाजीला खूप छान चव येते. हा जो मसाला होता मी मसाला पूर्ण म्हणजे वाटून घेतला होता तो मसाला, त्याच्यानंतरला मीठ टाकलं. त्याच्यानंतरला मग हे जे मसाले वाटून घेतले होते त्याच्यात पाणी वगैरे टाकून गरम पाणी टाकायचं, थंड पाणी नाही वापरायचं त्याला. थंड पाण्याने सगळं भाजीची चव जाते. हे गरम पाणी करून टाकलं. त्याच्यानंतरला मग हे मसाले वगैरे टाकल्यानंतरला एक थोडंसं भाजी तिखट कमी झाली होती, मग मी काय केलं परत एकदा फोडणी दिली भाजीची, म्हणजे मसाला जो होता तो वेगळ्या याच्यामध्ये हे केला आणि त्याच्यानंतरला परत एकदा त्याच्यावरती फोडणी दिली, कारण का भाजी जी आहे जी अगदी मिळमिळीत चांगली नाही लागत पुऱ्यांबरोबर. मग मी थोडासा एका बाजूला परत जिरी आणि लाल तिखट जे होतं त्याची फोडणी देऊन कोथिंबीर कढीपत्त्याची ती त्याच्यावरती म्हणजे टाकलं. डायरेक्टली असा मसाला टाकायचा नाही कधी, कारण का असा जर मसाला टाकला तर त्याची चव पण जाते भाजीची आणि वेगळा लागतो. म्हणून थोडंसं तेलामध्ये थोडीशी फोडणी द्यायची आहे भाजीमध्ये. तर हे लाल तिखट टाकलं होतं मी आणि थोडीशी जी आहे कोथिंबीर टाकली होती. खूप पोट दुखत होतं माझं, पण काय करणार, पर्याय नाही, आपल्यालाच करावं लागतं. तर मग मी छान असं फोडणी दिली आणि मग हे केलं, कारण का पोटाला माझ्या रात्रीच लागलं होतं, खूप लागलं होतं मला, टीव्हीच्या खाली माझं पोट गेलं. तर मग हे काय झालं ते एक एक केलं आणि त्याच्यानंतरला छान अशी तर्री पण आली त्याला आणि मस्त झाला भाजी वगैरे. छान म्हणजे छानच भाजी झाली, सगळ्यांना आवडली भाजी. साधी सोपी बनवली पण खूप छान झाली. आणि पुऱ्या वगैरे सगळं मग माझं जेवण 11पर्यंत तयार झालं. त्याच्यानंतरला मग हे कसं वाटलं तुम्हाला माझी जेवणाची रेसिपी नक्की कमेंट्स.